सात गणेशोत्सवाची नाद बैलगाड्याचा, सात गणेशोत्सवाची नाद बैलगाड्याचा. गणेशोत्सव म्हणजे आनंद आणि उत्साह भक्तांचा. गणेशोत्सव म्हणजे आनंद आणि उत्साह भक्तांचा. bailgada खेळ अभिमानाचा आणि खेळ रक्ताचा. bailgada खेळ अभिमानाचा आणि खेळ रक्ताचा. गणपती आणि छत्रपती स्वाभिमान आमच्या मनामनांचा. गणपती आणि छत्रपती स्वाभिमान आमच्या मनामनांचा. गोवंश टिकावा जपावा म्हणून bailgada विषय काळजाचा. गोवंश टिकावा जपावा म्हणून bailgada विषय काळजाचा. bakasur बलमा babya mathur gharnikicha raja sarja. bakasur बलमा babya mathur gharnikicha raja sarja यासारख्या अनेकामुळे लाभला बैलगाड्याला दर्जा. यासारख्या अनेकामुळे लाभला बैलगाड्याला दर्जा. सात गणेशोत्सवाची नाद बैलगाड्याचा. सात गणेशोत्सवाची नाद बैलगाड्याचा.